शेतकरी मित्र रामराम. पाठीमागं जे व्यक्तिमत्व या ठिकाणी आमरण उपोषण चौथा दिवस यांचा आज सध्या चालू आहे. या व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एक सरपंच असा आहे की जो सरपंच अगदी पार बेंदाडीमध्ये बसतो, त्याच्यानंतर दोन लाख रुपये पैसे या प्रशासनाला उधळतो, त्यानंतर तुटलेली खुर्ची आणि एक फुटलेला मग हे घेऊन, एक ताट घेऊन या आयुक्तासमोर भीक मागतो, पोलिसासमोर भीक मागतो आणि आपले जे प्रशासनाला समजेल अशा विषयामध्ये ह्या सगळ्या मागण्या ज्या आहे आपल्या प्रशासनाकडून पोहोचवतो आणि ते मान्य करून घेतो. गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश दादा साबळे या ठिकाणी आपल्याला सध्या आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या काही अवास्तव मागण्या नाहीत, शेतकऱ्यांच्या ज्या आवश्यक मागण्या आहेत त्याच मागण्या आपल्याला या ठिकाणी लिहिलेल्या या ठिकाणी दिसतील. त्यासाठी काही त्यांनी काही स्वतःसाठी गाडी, बंगला, एखादं महामंडळ मागितलेलं नाही आहे. तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या गरजेच्या आहेत त्याचं कारण असं की तुम्ही आम्हाला उत्पादनावर आधारित भाव देणार नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही शेतकऱ्या जे गिराईक आहेत त्यांना फुकट खाण्यासाठी आमचा भाव मारणार आणि परत आम्हाला काही अनुदान आहे, विमा आहे, याची काय गरज आहे. तर हे तर जुळणारं कुठंच नाही आहे ना, कारण की सगळ्यात जास्त आत्महत्या मरणारे शेतकरी जर कुठं असतील तर ह्या वैभवशाली महाराष्ट्राचं एक ब्रीदवाक्य आहे, छत्रपती शिवाजी महाराज सारखं राज्य पुन्हा यावं असं सगळे पक्ष म्हणतात ते, त्यात भाजपपासून काँग्रेसपर्यंत शिवसेनेपर्यंत सगळे म्हणतात ते. तर आता ते होताना कुठं दिसतंय का, तर दिसत नाही. त्यासाठी एक युवा नेतृत्व आपल्यामधून उभं राहिलं पाहिजे आणि राहिलेलं नेतृत्व आपण सांभाळलं पाहिजे. तर आपल्याला मंगेशदादा साबळे या ठिकाणी आमरण उपोषणाचा हा चौथा दिवस या ठिकाणी आहे. आपल्याला एक टाईम जर नाही जेवलो आपण तर आपल्या जीवाची घालमेल कशी होते ते आपल्याला समजतं. आता चौथा दिवस आहे, अजूनही प्रशासनाने त्यांची दखल घेतलेली नाही आहे. आणि तसं पाहता शेतकऱ्याच्या मरण्याच्या आकडेवारीमध्ये सगळ्यात सरस जर कोणता असेल तर महाराष्ट्र आहे. शोकांतिका आहे. पेपर उचलला तर प्रत्येक पानावरती चार पाच आत्महत्या दररोज झालेल्या आहेत. तर ह्या ज्या आत्महत्या ह्या थांबवायचा असेल तर त्याचा मार्ग हा राजकारणातूनच जातो. पण राजकारण कसं, तर मंगेशदादा साबळे यांच्या सरपंच जे आहेत त्यांच्यासारखं राजकारण ज्या वेळेस हे असे युवक राजकारणात उतरतील त्याच वेळेस आपल्या शेतकऱ्याचं भलं होणार आहे. आणि त्यासाठी जीवनाची बाजी लावणारा व्यक्ती म्हणजे मंगेशदादा साबळे. तर आपण आसपास या ठिकाणी राहत असाल, सिल्लोडच्या आसपास राहत असाल, सिल्लोडच्या तहसील कार्यालयासमोर हे आमरण उपोषण चालू आहे. आमरण उपोषण कशासाठी आहे तर रास्त मागण्यासाठी आमरण उपोषण आहे. मरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, तुमच्या बापासाठी, माझ्यासाठी आपण जे काही आता हाल अपेष्टा सहन करतोय, एका एकरमध्ये सहा क्विंटल जर तुमचा, सात क्विंटल जर तुमचा सोयाबीन झाला तर थोडक्यात एक अर्थशास्त्र सांगतो, एक बॅग लागती सोयाबीनची, त्याच्यानंतर पेरणीचा खर्च आणि त्यानंतर पेरण्याचा खर्च, नांगरणीचा खर्च, पाणी द्यायचा खर्च, फवारणीचा खर्च, हे सगळं जर तुम्ही धरलं तर अठरा हजार रुपये खर्च होतात. आणि तुम्हाला सहा क्विंटल जर सोयाबीन झालं तर तीन हजाराचा भाव जर पकडला तर अठरा हजार रुपयेच होतात. मग त्या शेतकऱ्यांनी खायचं काय?
तर मग एकदा एक वर्ष असं होतं की त्या ठिकाणी एक ग्रॅम सोनं बरोबर एक ग्रॅम काप एक क्विंटल कापूस हा होता. आणि आज तुम्ही जर बघताय तर सोन्याचा भाव कुठे गेला आणि कापसाचा भाव कुठे गेला. तर हे जी दरी आहे ही दरी करणारे तुम्ही आम्ही नाही, तर हे दरी करणारे आपल्याचे प्रस्थापित राजकारणी आहेत. आणि हे ज्यावेळेस आपल्यातल्या एखाद्या युवकाला समजतं, ज्याला राजकारण चांगलं येतं आणि समाजकारण चांगलं येतं, असे मंगेशदादा साबळेसारखे जे तरुण आहेत ते कुठंतरी उभं राहतात आणि ते शेतकऱ्यासाठी धडपडायचं काम करतात. त्यांच्यासाठी कसं आपल्या या शासनाकडून आपले जे मागण्या आहेत ते मान्य करायचं, ज्याला समजतं तो करतो. पण आपल्यासारखे जे युवक आहेत त्यांनी एकच काम करायला पाहिजे. आता मी जवळजवळ सव्वाशे दीडशे किलोमीटर या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सर्व टीम दाखवा, आम्ही सर्व टीम या ठिकाणी आलेलो आहोत. आपणही आम्ही जसे आलो तसे आपण या ठिकाणी या या ठिकाणी या आपल्या फेसबुकचा, व्हॉट्सअपचा प्रत्येकाने याचा वापर करा, कारण की सोशल मीडिया फार मोठी गोष्ट सध्या झालेली आहे. कुठलंही आंदोलन मोठं करायचं असेल तर सोशल मीडिया फार गरजेची आहे. गुड मॉर्निंग, गुड नाईट किंवा देवाचे फोटो किंवा एखाद्या वाराचे फोटो टाकण्यापेक्षा आपल्या बापासाठी, आपल्या शेतीसाठी काय गरजेचं आहे. दहा एकरवाला शेतकरी जर पोराच्या खायप्यायचे वांदे त्याचे असतील आणि तो जर गळफास घेत असेल, काल परवा दिवशी एक व्हायरल झालेली मुलगी तुम्ही पाहिली असेल की माझी गाडी जर एखादी आली तर मला असं वाटतं की माझा पप्पा आला, माझा बाप आला, आणि माझं आता काय झालं तर ऊसामध्ये पाणी आहे, तुमच्या जांबामध्ये पाणी आहे, त्याच्या आळ्या झालेल्या, आम्ही जगायचं कसं? म्हणजे बाप मेला एकीकडे दुःख आहे, पण माझं घर चालवायचं कसं? आठ दहा एकर शेती असून सुद्धा जर शेतकऱ्याला प्रश्न पडत असेल तर याचा विचार या प्रशासकीय लोकांनी, या प्रशासकीय महसूल विभागातल्या लोकांनी यांनी करायला पाहिजे. तुम्ही आमच्यातलेच आहात, तुम्हालाही आमचं शेती काय माहिती आहे. ते काय प्रशासकीय लोक हे काय वेगळे आलेले नाहीत, तहसीलदार आपलेच आहेत, कलेक्टर आपलेच आहेत. त्यातल्या त्यात राजकारणी जर तुम्ही धरलं तर राजकारणी कोणी मारवाडी वगैरे होणार नाही, व्यापारी होणार नाही. राजकारणी तर शंभर टक्के शेतकरी आहेत, ते सुद्धा शोकांतिका वाटते. प्रस्थापित जे राजकारणी आहेत ते पूर्ण शेतकऱ्यांना फाट्यावर मारायचं काम करतात. फक्त स्वप्न दाखवायचं राजकारणापुरतं, जय भवानी जय शिवाजी म्हणायचं आणि स्वप्न दाखवायचे शिवाजी महाराजच्या काळातले. आणि राजकारण ऐंशी टक्के वीस टक्के प्रत्येक पक्ष म्हणतो, वीस टक्के आम्ही राजकारण करतो, ऐंशी टक्के आम्ही समाजकारण करतो. आता तुम्हाला सांगतो नव्वद टक्के नव्याण्णव टक्के फक्त राजकारणच असतं, एक टक्का कुठंतरी समाजकारण हे शेतकऱ्यासाठी केलं जातं. आणि हे कुठपर्यंत चालायचं हा एक प्रश्न तुमच्यासाठी आहे. तर नक्कीच आपण जवळपास असाल तर या या ठिकाणी नक्की या, भेट द्या, मागण्या काय आहेत त्या बघून घ्या. या गरजेच्या ज्या आहेत त्याच आपल्याला मंगेशदादा साबळे या ठिकाणी बसलेले आहेत. प्रत्येकाने हा विचार करून या ठिकाणी यावा अशी आपणास हात जोडून कळकळीची विनंती करतो. हा जो माणूस आहे हा माणूस फक्त शेतकऱ्यांसाठी झगडतोय. या माणसाचे काही जर तुम्ही यांच्या पेजवर जा, पेजवर जा, मंगेश साबळे नावाचे पेज आहे त्या पेजवर जा, पेजवर बघा, तुम्हाला बेंदाळीत बसलेला मंगेश साबळे दिसतोय, टॉवरवर बसलेला मंगेश साबळे दिसतोय, फाटक्या कपड्यातला मंगेश साबळे भीक मागताना दिसतोय, तुम्हाला साडी घातलेला मंगेश साबळे दिसतोय. अशा सगळ्या प्रकारचे आंदोलनं करून अजून आंदोलनं तुम्हाला सांगायचे म्हणले तर खूप आंदोलनं या माणसाने केलेले आहेत आणि या कमी वयात केलेले आहेत. या युवा नेतृत्वाला जपण्याची जबाबदारी तुमची माझी आहे, या आपणास विनंती करतो. नक्की या, पाठिंबा द्या, या ठिकाणी बसा, व्हॉट्सअपला फेसबुकला शेअर करा. आपले जे राजकारणी आहेत त्यांना या गोष्टीची समज द्या की अशा अशा ठिकाणी आपले मंगेशदादा साबळे बसले आहेत, या ठिकाणी येऊन तुम्ही सुद्धा भेट द्या, तरच आम्ही तुम्हाला जे काही सहकार्य ते सहकार्य करू. आपल्याबरोबर एक सरपंच आहेत, त्यांचंही मनोगत आपण या ठिकाणी घेऊ. भाऊ,
सर्वप्रथम सर्वांना जय जवान जय किसान. यामध्ये आपण एक लोक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. काही लोक आपल्या नेत्यासाठी दसरा मेळावा करण्यासाठी मुंबईला जातात, परंतु जो आपल्या हक्कासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे आपले मंगेशदादा आहेत त्यांच्या भेटीसाठी इथं येणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला सांगतो, यामध्ये आपल्या हक्कासाठी जो माणूस लढतोय आपण त्याच्यासाठी न लढता आपण आपले जो खिसे कापतो त्याच्या पाठीमागं आपण पळ पळत असतो. यामध्ये खरोखर मंगेशदादाकडून आपल्याला भरपूर काय शिकण्यासारखं आहे. पद्धत आहे ही पूर्ण आपल्या गावासाठी एकदम उपयोगाची असते. तसेच आता शेतकऱ्यासाठी एक खास आज दसरा आहे. दसरा हा सण वार्षिक इतका महत्त्वाचा आहे आपल्या कुटुंबासाठी आणि ते आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी इथे उपोषणाला बसलेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की त्यांना जास्तीत जास्त इथे येऊन सपोर्ट करावा.
सरपंचांनी सांगितलं सांगितलंच आहे आणि आपले आत्ताच दीपक बुनगे यांनी सांगितलं की मंगेश साबळे हा किती रूपाने शेतकऱ्यांसाठी नेहमी झगडत असतो. कारण की शेतकऱ्यांसाठी आज काम करणारे लोक कमी झाले. राजकारणात निवडून येण्यासाठी समजा शेतकऱ्यांना आम्ही हे करू ते देऊ असं करू, फक्त निवडून येण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. दोन हजार चोवीसला या सरकारनंही तसंच आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की कर्जमाफी करू, या सगळ्या गोष्टी करू, परंतु कर्जमाफी तर केली नाही. परंतु जे आसमानी संकट आलेलं आहे त्या संकटाला आता कुठंतरी तोंड या शेतकऱ्यांना द्यायचं आहे. पूर्ण हाताला आलेला घास हा पूर्णपणे वाहून गेलेला आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि कुठंतरी जी मंगेश भाऊ साबळे यांनी पन्नास हजार रुपयाची जी से हेक्टरी मदत मागली, शेत शेतकऱ्यांची जी पन्नास हजाराची हेक्टरी मागणी शेत सरकारकडे केली आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याने म्हणजे मागणी मंजूर केली पाहिजे आणि जे मंगेश भाऊ साबळे यांचं चार दिवसापासून उपोषण आहे ते पूर्णपणे थांबवलं पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
जय.